कधी असं होतं का, घर सुंदर असतं पण घरातली शांतता हरवलेली असते? स्नेहा आणि अमेयच्या घरातही गेल्या काही महिन्यांपासून भांडणं, ताण आणि अडथळेच अडथळे.
कधी असं होतं का, घर सुंदर असतं पण घरातली शांतता हरवलेली असते?
बाळा, तुमच्या वायव्य दिशेकडे एकदा पहा.
त्यांनी पाहिलं आणि धक्का बसला.
वायव्य दिशेतच kitchen होतं.
काही छोटे उपाय करा, घर स्वतः बदलेल.
उपाय केले आणि काही दिवसातच घरातली शांतता परतली, नात्यांमधले गैरसमज वितळले आणि अमेयची अडकलेली कामं चालू लागली.
मुख्य दरवाजाच्या बाजूला दोन दरवाजे नाही, ते नशिबाला कन्फ्यूज करतात. तेही बदललं आणि काही आठवड्यांतच ज्याचं स्वप्न वर्षानुवर्ष अडलं होतं ते पूर्ण झालं.
कधी कधी दिशा सुधारली की जीवन स्वतः सुधारतं.